धर्मवीर नगरमध्ये राहतोय. मागच्या दोन वर्षापासून पखवाजाचे धडे घेतोय. आज त्याला सहज म्हटलं की तुमच्याकडे येतोय मी, मला पुढे भजन आहे. म्हणाला काका मी भजनाला येऊ का? भजनाची आवड म्हणून तो आज भजनाला आला. त्याला म्हटलं येताना पखवाज पण घेऊन ये आणि भजनाला बस. नवीन आहे, काही मागे पुढे होऊ शकते. तो एक छोटस एक परण वाजवणार आहे सगळ्यांच्या समोर, कारण त्याला छोट्याला संधी मिळावी या उद्देशाने त्याला म्हटलं की तू तुला जे जमेल ते तू वाजव. तो आता आपल्या समोर काहीतरी सादर करेल. नाव घेऊन
माझे नाव वेदांत उमाकांत सुतार आहे. मी गुरुवर श्री आनंद सावंत यांच्याकडे पखवाजाचे धडे घेतो. आज मी तुम्हाला शंकरस्तुती परण हे तुम्हाला वाजवून आणि बोलून दाखवणार आहे. धर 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 धरती धरती धर गंगधार शिव शंकर हर डिमक डिमक डिम रूप जेत डम डम दि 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 दा दाकिट धा न धा धा दिन ता धा टिटक ता गती गण गती गण धा जटाजुट चंद्र मुकुट दा जटाजुट चंद्र मुकुट दा जटाजुट चंद्र मुकुट. धर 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 धरती धरती धर गंगधार शिव शंकर हर डिमक डिमक डिम रूप डम डम दि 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 दा दाकिट धा न धा धा दिन ता धा टिटक ता गती गण गती गण दा जटाजुट चंद्र मुकुट दा जटाजुट चंद्र मुकुट दा जटाजुट चंद्र मुकुट.
पुंडलिका वरदे. एक अभंग घेतो, त्यानंतर एक तो.